नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे गौरी गणपती स्पेशल बिना भाजणीची ज्वारीच्या पिठाची काटेरी अशी ही चकली पाहणार आहे. एकदम खुसखुशीत होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर ह्याच वाटीने दोन वाट्या ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये ओवा टाकून घ्यायचा. आता मिक्स करून घेत आहे. पांढरे तीळ टाकून घ्यायचं दोन चमचे. एका कढईमध्ये त्याच वाटीनं दीड वाटी पाणी घालायचे. ज्या वाटीनं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीनं घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेतलेला आहे. धनेपूड, लाल तिखट, चवीपुरते मीठ. पाण्याला उकळी आल्यानंतर मिक्स केलेले सर्व पीठ यामध्ये चांगले मिक्स करायचे मंद गॅसवरती. आता ही उकड तयार आहे. तर एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. गरम असताना चांगले मळून घ्यायचं. एकदम छान झालेले आहे उकड. तर आपण हे बनवून घेतलेली उकड छान झाली असेल तर चकली खूप छान होते.
चकलीच्या साच्यामध्ये पीठ टाकून याची चकली बनवून घ्यायचं. साईडचं बंद करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे पाहू शकताय कुठेही तुटलेली वगैरे नाहीये, तर खूप चांगल्या होतात. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मंद आचेवरती हे चकल्या तळून घ्यायच्या, एकदम खुसखुशीत होतात. चकली तळताना मीडियम गॅसवरती चकली तळावी, एकदम छान खुसखुशीत होते. दोन्ही साईडनं चकली तळून घ्यायचं. आता ही चकली तयार आहे. तर इथे पाहू शकताय खूप छान चकली झालेली आहे. टिकायला पण खूप दिवस टिकते आणि अजिबात तेलकट झालेली नाहीये. काटेरी अशी चकली तयार झालेली आहे. तर या गौरी गणपती किंवा दिवाळीच्या सणाला ही फराळाची रेसिपी बनवू शकताय, तर नक्की बनवून बघा. आजची ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.